नमस्कार मित्रांनो, आज माझी मम्मी अंड्याची भाजी करणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी चांगली असणार आहे. तर तुम्हाला अंड्याची भाजी करायची असेल तर ही रेसिपी तुम्ही बघून घ्या. ही सर्वात सोपी रेसिपी आहे. आता माझी मम्मी अंड्याची भाजी करणार आहे. सर्वात पहिलं व बाकीचं सगळं कसं करायचं ते सांगणार आहे माझी मम्मी. तर ही बघा, ही माझी मम्मी आहे. तर ही आता सर्वात पहिलं अंडी उकडून घेतलं नाही आहे. अंडी उकडून झाल्यावर
सोलून घेतली.
ही आता कांदा सोलत आहे, कांदा कापत आहे. तर कांदा कापून झाला आहे. आता
अंडी उकडून सोलून घेतली.
अंडी उकडून पण सोडून घेतलेलं आहे. तरी बघा अंडी काय काय अंडी जराशी ही झालेली आहे, पण चांगली सोललेली आहे. आता अंडी कापायची वेळ आली आहे. तर आता माझी आई अंडी कापत आहे.
कोण आलं?
मी ही व्हिडिओ पहिल्यांदा करत आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा व ही तुम्हाला व्हिडिओ आवडली तर तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करा. तर आता अजून मम्मी भांडं काढत आहे कुचरी. तर तो भांडं स्वच्छ धुवून घ्यायचा. असं सर्वांनी घरी करून घ्या. जी वस्तू तुम्ही काढाल ती आधी स्वच्छ धुवून घ्या. ती काय भाजी असेल, फल असेल, कुचरी भांडं बिंड चमचा असेल तर सर्वात पहिले ती गोष्ट धुवून घ्यायची. तर मम्मीने आता तेल काढून घेतलं नाही व गॅस पण पेटवला नाही. गॅसमध्ये आता मम्मी तेल टाकणार आहे. तुम्ही पण गॅसमध्ये गॅस चालू करून तेल टाका.
कढईमध्ये.
तुझ्या 5-10 मिनिट बंद करा.
मम्मीने कोथिंबीर काढून घेतला नाही व कोथिंबीर पूर्ण स्वच्छ धुते आहे. व तेल थोडं गरम करायला ठेवायचं आहे.
कसली भाजी बनवतेस? काय रे, काय करता?
व कोथिंबीर पण कापून घ्यायची आहे. व अंडी कापून झालेलं आहे, ते मागाशी सांगितलं तुम्हाला. कांदा आणि कोथिंबीर टाकून झालेली आहे. कांदा आणि कोथिंबीर टाकून झालेली आहे. तर आता ते मिक्स करायचे. तर आता तिखट काढून, तिखट, हळद, तिखट, हळद व गरम मसाला काढून घेतलेला आहे. व सर्वात पहिले तिखट आणि हळद टाकून झालेला आहे आणि गरम मसाला पण टाकलेला आहे. तिखट अजून जरा टाकत आहे. तर हे बघा कसं दिसत आहे.
वाटतो.
तू सांग.
आता हे कांदा गरम झाल्यानंतर मी आता तिखट, हळद, गरम मसाला टाकला आहे आणि आता ते चांगलं परतवून घ्यायचं आणि त्यात भाजक्या कांद्याचं वाटण टाकायचं आणि असं चांगलं ढवळून घ्यायचं. एकजीव झालं पाहिजे. असं सारखं व्यवस्थित ढवळून घ्यायचं. चांगलं व्यवस्थित ते कांदा त्या तेलामध्ये वाटण पूर्ण परतून घ्यायचं.
लाल लागला.
तर आज आमच्याकडे हळदी कुंकूचा कार्यक्रम होता, म्हणून सगळीकडे आमची गडबड चालू आहे. तर हा दादा माझा आणि हे आमचं मांजर. तर पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. व पाणी एक ग्लास पाणी टाकून घ्यायचंय, पण एक ग्लास पूर्ण नाही टाकायचा, अर्धा टाकायचा आधी. नंतर मीठ टाकायचं,
एक चमचा.
एक चमचा मीठ टाकायचं आणि परत ढवळायचं. नंतर अंडी टाकायची हळूहळू, वरतून नाही टाकायची अंडी, अंडी सोडायची.
हळूहळू एक एक.
हळूहळू एक एक अंडी सोडायची, एक साथ दोन नको घ्या, नाहीतर तुमचं जेवण
अंडी कोसळ.
नाहीतर अंडी कोसळतील आणि सगळं हे उडून जाईल आतमधलं. आणि अजून जरा कोथिंबीर टाकून घ्यायचे आणि जरा
5 मिनटं.
5 मिनटं हे तापाय ठेवायचंय, शिजवायला ठेवायचंय, शिजवायला. 5 मिनिटं आल्यावर जरा भेटूया.
अंडी कशी शिजली जा.
5 मिनिटं होत आले, तर आता आम्ही काढून घेतलेलं आहे. तर हे असं दिसत आहे. तर अजून याच्यात मम्मी काय टाकायचं आहे? अजून याच्यात काय नाही टाकायचं आहे. एवढी भाजी झालेली आहे आपली. तर भाजी बघा, भाजीचा वास पण इकडे काही चांगला येतोय. तर भाजी आता तयार झालेली आहे. तर पूर्ण बघा ह्याच्यामध्ये. तर आपली आता भाजी तयार झालेली आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आपण पुढच्या व्हिडिओत भेटूया. तर आता बाय बाय.